श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आजपासून आपण गुरुचरित्र एक एक अध्याय त्याचा भावार्थ समजून घेणार आहोत. त्यापैकी आज आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. श्री गुरुचरित्र सारामृत भावार्थ अध्याय पहिला. श्री नृसिंह सरस्वतींच्या आज्ञेनुसार ग्रंथकर्त्याने नेहमीप्रमाणेच प्रथम गणेशाची पूजा केली. गणपतीला साकडं घातलं, हे देवा गणेशा, तू देवांचा देव, सर्व गणांचा पती आहेस. हे गणपती बाप्पा, निर्विघ्नपणे गुरुचरित्र हा ग्रंथ लिहून तयार व्हावा. गुरुचरित्र ग्रंथ लिहित असताना कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नयेत, त्यासाठी ग्रंथकर्त्याने सर्व साधू संतांना नमन केले, सर्व देवतांचे पूजन केले, पूर्वजांचे ध्यान केले, सर्व गुरुजनांना नमस्कार केला, सरस्वती मातेला नमस्कार केला आणि सरस्वती मातेला नमस्कार करून गणपती बाप्पासह सर्व यक्ष, किन्नर, ऋषीवर यासह सर्व त्यांचे पूर्वज या सर्वांना त्यांनी साकडं घातलं आणि प्रथम अध्याय लिहायला सुरुवात केली. श्री नृसिंह सरस्वतींच्या आणि दत्तप्रभूंच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तो ग्रंथ लिहून पूर्ण झाला. कोणतेही कार्य करताना आपल्या आराध्याचे, आपल्या देवतांची, आपल्या पितरांची, आपल्या इष्टदैवतांची, ऋषीमुनींची सर्वांची आपल्याला पूजा अर्चना करावी लागते, त्यांचे आशीर्वाद घ्यावे लागतात आणि मगच कार्यास प्रारंभ करावा लागतो. त्याप्रमाणे ग्रंथकर्त्याने हा ग्रंथ लिहिण्यासाठी प्रारंभ केला आणि तो लिहून पूर्ण सुद्धा झाला. याच अध्यायामध्ये एक नामधारक नावाचा एक गुरुभक्त होता.
त्याला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाऊन सेवा करावेसे वाटत होते. श्री नृसिंह सरस्वती गुरूंच्या चरणी स्वतःला अर्पण करावं असं वाटत होतं. त्यामुळे मोठ्या भक्तिभावाने तो गुरूंची आराधना करत असत, गुरूंना साकडं घालत असत. हे गुरुदेव दत्ता, हे गुरुदेव दत्ता, हे नृसिंह सरस्वती, तुमचे दर्शन व्हावे, तुमच्या दर्शनासाठी मी व्याकुळ झालेलो आहे. अशा पद्धतीने तो दत्तगुरूंना हाका मारत असेत. अशा पद्धतीने दत्तगुरूंची तो आराधना करत असे. अशा पद्धतीने दत्तगुरूंविषयी तो तळमळत असे. आणि त्या पद्धतीने हा नामधारक दत्तगुरूंच्या सेवेमध्ये जाण्यासाठी तत्पर झाला होता आणि गाणगापूरला जाण्यासाठी निघाला. इतर तीर्थक्षेत्रे करत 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 गाणगापूरला जाण्यासाठी निघाला. जर आपल्या भक्तांनी किंवा शिष्यांनी तळमळीने अंतकरणापासून जर गुरूंची आराधना केली किंवा गुरूंचा धावा केला तर श्री गुरु भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, भक्तांना दर्शन देण्यासाठी अवश्य त्या ठिकाणी येतात. ज्या पद्धतीने गाई एखाद्या वासरासाठी आतुर होऊन धावत धावत त्या वासरापर्यंत जाते, तसेच त्याच पद्धतीने श्री गुरु आपल्या भक्तांसाठी तेवढ्याच व्याकुळतेने दर्शन देण्यासाठी येतात. अशा प्रकारे पहिल्या अध्यायामध्ये असा आपल्याला पहिल्या अध्यायाचा सार कळतो. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. अशाच प्रकारे आपल्याला यापुढील अध्याय ऐकण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अशाच प्रकारे संक्षिप्त रूपामध्ये गुरुचरित्राचा दुसरा अध्यायसुद्धा आपल्याला समजून घेता येईल. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर ऑटोमॅटिक आपल्याला दुसरा अध्यायसुद्धा आपल्याला सहजासहजी आपल्याला पाहता येईल आणि अख्खं गुरुचरित्र आपल्याला समजून घेता येईल. श्री स्वामी समर्थ.